हॅलो, Cooking with Rasikaमध्ये मी रसिका तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. आज आपण रेस्टॉरंट स्टाईल ब्रेकफास्ट रेसिपी पाहणार आहोत. पण मी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे मी सांगितलेल्या प्रमाणात आणि मी सांगितलेल्या पद्धतीने बनवाल तर रेस्टॉरंटपेक्षाही अतिशय टेस्टी, घरातील प्रत्येकाला आवडेल अशी आपली ब्रेकफास्ट रेसिपी होणार आहे. तर आज आपण अंडा घोटाळा ही रेसिपी पाहणार आहोत आणि त्यासाठी एका पॅनमध्ये एक चमचा तेल आणि दोन चमचे बटर घेतलेला आहे आणि त्यामध्ये दोन मोठे कांदे अगदी बारीक चिरून परतवून घेणार आहे. कांदा आपल्याला छान सोनेरी हलक्या रंगावर परतून घ्यायचा आहे. तो कांदा परततोच आहे तोपर्यंत आपण उकडलेली अंडी सोलून घेऊयात. या रेसिपीसाठी मी इथे चार अंडी वापरणार आहे. चार अंडी उकडून मी इथे सोलून घेणार आहे. इथे चार अंड्यांच्या प्रमाणात मी अंडा घोटाळा ही रेसिपी ब-, बनवणार आहे आणि तीन जणांसाठी हा ब्रेकफास्ट परफेक्ट बनणार आहे. अंडी उकडलेली सोलून झालेली आहेत. एका बाजूला कांदाही परततो आहे, तो आपण पाहूयात. कांदा छान परतत आलेला आहे. आता यामध्ये एक चमचा आलं लसूण आणि हिरव्या मिरचीचा ठेचा घातलेला आहे. जाडसर मी वाटून घेतलेला आहे आणि ते यामध्ये साधारण मिनिटभर परतवून घेणार आहे. आलं लसूण आणि हिरवी मिरची साधारण दोन मिनिटं परतून झाल्यावर त्याचा कच्चेपणा थोडासा कमी झाल्यानंतर यामध्ये एक मोठा टोमॅटो अगदी बारीक चिरून यामध्ये मी ॲड केलेला आहे आणि तोही मऊ होईपर्यंत चांगला परतवून घेणार आहे. तर आपला टोमॅटोसुद्धा छान परतवून मऊ झालेला आहे. आता चमच्याने ढवळत ढवळत त्याला थोडंसं मॅश करत हे मी परतवून घेतलेलं आहे आणि आता ह्यामध्ये सगळे पावडर मसाले आपल्याला घालायचे आहेत. आता ह्या स्टेजला गॅस लो करून त्यामध्ये अर्धा टीस्पून हळद, पाव चमचा गरम मसाला, पाऊण चमचा पावभाजी मसाला, अर्धा चमचा धना पावडर, पाव चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर आणि साधारण पाऊण चमचा एवढं मीठ घातलेलं आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त प्रमाण करू शकता. आता हे सर्व पावडर मसाले एकत्र केल्यानंतर त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे आणि छान एकजीव होईपर्यंत मी ढवळून घेतलेला आहे. आणि ही चटणी एकजीव म्हणजे एकसंध होण्यासाठी याला पोटॅटो मॅशरने मी थोडंसं मॅश केलेलं आहे की जेणेकरून आपली चटणी छान मऊ होईल आणि एकजीव होईल. तर याप्रमाणे मी पोटॅटो मॅशरने ही चटणी चांगली मॅश करून घेतलेली आहे. आता ह्या तयार चटणीमध्ये किंवा मसाल्यामध्ये मी इथे अर्धा कप पाणी घातलेलं आहे. गरम पाणी मी वापरलेलं आहे की जेणेकरून आपण जेव्हा अंडी यामध्ये किसून घालणार आहोत तेव्हा चिकट गोळा होऊन जाईल, तसा होऊ नये. चार अंडी घेतलेली आहे, ती एक एक करून इथे मी किसून घेतलेली आहेत.
तर तुम्ही पाहू शकता आपली चारही अंडी इथे किसून झालेली आहेत. आता हे आपल्याला चांगलं या मसाल्यामध्ये एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे. आवश्यकतेनुसार आपल्याला यामध्ये गरम पाणी ॲड करत राहायचं आहे की जेणेकरून त्याचा घट्ट लगदा होऊ नये. सैल असं थोडंसं पातळ असं आपल्याला बाहेर रेस्टॉरंटमध्ये मिळते त्याप्रमाणे अति घट्ट नाही आणि अति पातळ नाही, या पद्धतीत आपल्याला ही रेसिपी बनवायची आहे. आता इथे सर्व मिक्स झाल्यानंतर थोडीशी मी कोथिंबीर वरून टाकलेली आहे, ती देखील मिक्स करून झाल्यानंतर मधोमध मी इथे भाजी जराशी बाजूला करून ते जागा केलेली आहे आणि अर्धा चमचा बटर टाकून तिथे एक अंड मी हाफ फ्राय करून घेणार आहे. तुम्ही हे हाफ फ्राय एका वेगळ्या पॅनमध्ये देखील काढू शकता, पण मी इथल्या इथेच असं सोप्या पद्धतीने तुम्हाला दाखवलेलं आहे. तर या हाफ फ्रायमध्ये वरून चिमूटभर मिरची पूड आणि चवीनुसार थोडंसं चिमूटभर मीठ पसरवलेलं आहे आणि दोन मिनिटं झाकून ठेवून हे चांगलं शिजवून घेतलेलं आहे. आता हाफ फ्राय आपलं चांगलं तयार झाल्यानंतर ते मी कालट्याच्या साहाय्याने थोडंसं वरती उठवलेलं आहे आणि भाजी एकत्र करून त्यावर ठेवलेली आहे. त्याचप्रमाणे वरून चीज घातलेलं आहे आणि थोडीशी कोथिंबीर घालून ही डिश मी सर्व करणार आहे. आता अंडा घोटाळ्याबरोबर आपण नेहमीच पाव सर्व करतो, तर त्यासाठी आपण आता बटरवर फ्राय करून घेऊयात. पण त्याआधी आजची माझी रेस्टॉरंट स्टाईलसारखी पण रेस्टॉरंटपेक्षाही अतिशय चविष्ट अशी माझी अंडा घोटाळा रेसिपी तुम्हाला कशी वाटली, माझी रेसिपी आणि माझी करण्याची पद्धत जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर आपण आता पाव थोडेसे बटरवर परतवून घेऊया. तर त्यासाठी एका पॅनमध्ये मी चमचाभर बटर घेतलेला आहे आणि त्याच्यावर चिमूटभर पावभाजी मसाला घालून पॅनवर पसरवून घेतलेला आहे आणि त्यामध्ये पाव मधोमध चिरून इथे लोळवून घेणार आहे. याप्रमाणे बटरवर आपल्याला हे पाव लोळवून म्हणजेच थोडेसे गरम करून आपल्याला अंडा घोटाळा या रेसिपीसाठी हे तयार करायचे आहे. तर आजची माझी रेसिपी म्हणजेच आजची माझी ब्रेकफास्ट डिश तुम्हाला कशी वाटली, आवडली आहे ना? पटपट लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नवनवीन रेसिपीबरोबर. चला बाय.